नमस्कार, मी जया राऊत. बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. भावनाताई गवळी यांच्या नेतृत्वात मंगरुळपीर तालुक्यातील शेकडो युवकांचा शिवसेनेत जाहीर पक्षप्रवेश. मंगरुळपीर तालुक्यातील शेकडो युवकांनी अपराजित खासदार व विधान परिषद आमदार भावनाताई गवळी यांच्या नेतृत्वात उपस्थितीत शहर व ग्रामीण भागातील शेकडो युवकांनी शिवसेनेत जाहीर प्रवेश केला आहे. प्रवेश सोहळ्याच्या तत्पूर्वी मंगरुळपीर शहरात भावनाताई गवळी यांच्या स्मरणार्थ पक्षप्रवेश करणाऱ्या युवकांनी मोटारसायकल रॅली काढून ताईचे समर्थन केले. यावेळी मंगेश सोळंके मित्रमंडळाच्या शेकडो तरुणांनी भावनाताईच्या उपस्थितीत शिवसेना पक्षात पक्षप्रवेश केला. यावेळी शिवसेनेचे जिल्हाप्रमुख महादेवराव ठाकरे, विजूभाऊ खानजोडे, महिला आघाडी जिल्हाप्रमुख वैशालीताई येणे, उपजिल्हाप्रमुख बाळासाहेब ठाकरे, संपर्क प्रमुख राजेश जाधव, शिवसेना तालुका प्रमुख मनीष पाटील गहुले, उपतालुका प्रमुख रवी लांभाडे, विजूभाऊ आगळे, दिनेश जाधव यांच्यासह सचिन महाकाळ, संतोष हिमगिरे, केतन जाधव, हर्षल काळे, किशोर अभोरे, नंदुभाऊ हजारे, बंटी दवणे, समीर धोपे, नितीन भुतडा, कृष्णा मुंडे, गोपाल काळे, अशोक शिंदे, प्रशांत वानखेडे, शुभम जाधव, अक्षय वानखेडे, पवन भोसले, अक्षय माणेकर, बजरंग ठाकूर, शुभम काळे सह शेकडो युवकांनी शिवसेनेत प्रवेश केला. Gramprabha 24 न्यूजसाठी मुख्य संपादक दिलीप अवन पाटील.
आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका.